अशी जॉब कार्ड धारक संख्या आता आम्ही गुगलवर सर्च केली तर असे 5 गावं निवडले आणि ह्या गावात आम्ही म्हणजे जे दरेगाव, सोमनाथ, मोसपरी, शिरसवाडी, भिलपुरी असे जे गाव आहेत त्या गावात आम्ही काम करणार आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आम्ही जनजागृतीवर भर देणार आहे. लोकांना मनरेगामध्ये काय आहे किंवा जॉब कार्ड कसं काढायचे, त्याच्यावर पोस्टर असेल, पथनाट्य असेल, याचा वापर करून जास्तीत जास्त ही योजना लोकांपर्यंत कशी जातील आणि लोकांना याची जाणीव कशी होईल अशी एक कार्यशाळा आम्ही म्हणजे गावामध्ये जनजागृती करणार आहोत. नवीन जॉब कार्ड नोंदणीसाठी एक मदत केंद्र प्रत्येक गावात सुरू करणार आहे आम्ही आणि त्या गावासाठी एक त्या गावातल्याच व्यक्तीला ट्रेनिंग देऊन त्या गावाच्या व्यक्तीला त्याला 10 मिनटं मदत करायची, 20 मिनटं 25 मिनटं त्याला काय त्याच्या आयुष्यात तसं आमच्या गावात एक व्हॉलेंटियर असतात, त्या व्हॉलेंटियरच्या माध्यमातून ते करणार आहे, त्यांना रोजगार सेवक पण मदत करणार आहे. त्यानंतर जे नवीन कामाच्या मागणीचे जे 4 नंबरचे फॉर्म आहे ते गावात कुठंच मिळत नाही. आता आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या बऱ्याचशा झेरॉक्स मशीनवर बघतो, ते फॉर्म सहज दिले जात नाही. तर प्रत्येक गावाला आम्ही 100-100 फॉर्म उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे काय होईल, 100-100 फॉर्म उपलब्ध करून दिले असं गृहीत धरू की 50 लोक तरी फॉर्म भरतील किंवा ते फॉर्म व्हायरल तरी होतील किंवा 4 नंबरचा फॉर्म काय असतो त्याच्याबद्दल आम्ही एक ते जेवढे फॉर्म आहे आपले तेवढ्या प्रत्येक फॉर्मची आम्ही माहिती देणार आहे. मागणी केलेल्या लोकांना काम मिळालं की नाही याचा पाठपुरावा आमच्या माध्यमातून करण्यात येणार आहे की किती लोकांनी फॉर्म भरले, त्यांना खरंच काम मिळालं की नाही मिळालं याचाही मी पाठपुरावा करणार आहे. त्यानंतर ग्रामपंचायतसोबत मिटिंग लावणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आज आचारसंहिता जरी असेल तरी पण सरपंचाच्या घरी जाऊन त्याला हा कायदा समजून सांगणं, गावात लोकांना माहिती देणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण बघितलं असतं तर बऱ्याचशा ठिकाणी आता जॉब कार्डची संख्या जर बघितली आपण तर ॲक्टिव्ह जॉब कार्डच राहिलेले नाही. 1, 2, 3 असे ॲक्टिव्ह लोक दिसतात आपल्याला, बाकी सगळे रेडमध्ये आलेले असतात. त्याच्यामध्ये काम करत असताना जलसंधारणाच्या कामावर आपण भर देणार. जसं आदरणीय मॅडमने सांगितलं की आपल्या दुष्काळ नेहमी नेहमी पडतो, तर दुष्काळ पडू नये म्हणून काही करता येईल का, जसं की गवत लागवड असेल, पवण्या नावाचं गवत आहे ते लागवड असेल किंवा ताटावरची झाडी लागवड असेल, त्याच्यामध्ये जलसंधारणाच्या कामावर जास्त भर दिला जाईल म्हणून भविष्यात दुष्काळ पडण्यासाठी नियोजन आम्ही करणार आहोत. त्यानंतर कामात पारदर्शी येण्यासाठी सामाजिक अंकेक्षण ही नावाची सिस्टीम चालू असते, हे लोकांना माहीतच नाही. तर सामाजिक अंकेक्षण काय असतं, आता प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाला 100-100 लोकांची नियुक्ती केलेली आहे, बऱ्याच ठिकाणी त्याचं काम पण चालू झालेलं आहे. नेमकं ती 100 लोक कोण यांची यादी घेणं, त्या लोकांना जाऊन भेटणं, मग त्या लोकांची काही मदत घेता येते का. असे समजा हे मी 5 गावं निवडले, 5 गावात एखादा कार्यकर्ता असू शकतो की जर सामाजिक अंकेक्षणामध्ये त्याचा नंबर आला असेल तर यादी घेऊन त्या व्यक्तीला आपल्या कामात मदत करून घेणं. त्यानंतर गावातून वृक्ष लागवडी संदर्भात लोकांना माहिती देणं, झाडाचं महत्त्व काय की वडाचं झाड एक आपल्या एका वर्षामध्ये 1 कोटी लिटर पाणी पाण्यात सोबत घेऊ शकतं, म्हणजे जलसंधारणाची कामं करू शकतं. आता बघितलं बांधावरची झाडं असतात, वृक्ष लागवड असते, हे आपल्याला माहिती आहे. पण आता आणखी शहरामध्ये काम करत असताना असं लक्षात आलं की 10 हेक्टरची लागवड केलेली आहे, पण 10 हेक्टर झाडं दिसतच नाही, मग कुठेतरी काढवर काढ, मग अशा लोकांना माहिती देऊन झाडाचं महत्त्व पटवून सांगण्याचं आम्ही काम करणार आहे. तर हे सर्व जे काम आम्ही प्रगती अभियानाच्या माध्यमातून करणार आहे. जर आम्हाला भविष्यामध्ये अजून काही ट्रेनिंगची गरज पडली किंवा काही माहितीची गरज पडली तर आम्ही हक्कानं आपल्याला फोन करू. आम्हाला जी इथं संधी दिली त्याबद्दल मी मनस्वी आपला आभार मानतो आणि माझे दोन शब्द समजतो.